नमस्कार मंडळी, InpublicNews सध्या निवडणुकीसाठी ह्या प्रभागात आणि लोकांची मतं जाणून घेते. आज आपण आलोय अशाच एका तरुणांची मतं जाणून घेण्यासाठी. मला तुम्ही एक सांगा, आज सांगोल्याचं जे राजकारण झालं की काही पक्षांतर्गत बदल झाले आणि उमेदवारांमध्ये बदल झाले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक तरुण म्हणून तुम्ही काय सांगाल?
तरुण म्हणण्यापेक्षा म्हणजे आता जे काही निर्णय घेतलेले आहेत सांगोला शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय योग्य आणि गरजेचे निर्णय घेतलेले आहेत. ते का निर्णय घेतले ह्याचं तुम्हाला एकच सांगतो, एक मिनिट सांगतो की देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आणि आपल्या तालुक्यामध्ये जर आपल्याला विकास कामं जर जास्तीत जास्त प्रमाणात करायची असतील तर आपल्याला भाजपसोबत युती करणं हे बाबासाहेबांचं एक सगळ्यात मोठं काम नियोजन होतं.
परंतु तुम्ही असं म्हणताय की भाजपसोबत युती करणं आपलं काम होतं, परंतु काही विरोधी पक्षाकडून हे आरोप केले गेले. सध्याचे विद्यमान आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख आपले आहेत आणि त्यांच्यावर अनेक लोकांचे, अनेक नागरिकांचे आणि अनेक आपल्या समाजातल्या लोकांनी विरोध केला गेला, त्यांना त्यांना त्यांचे आरोप केले. मग हे आरोप त्यांनी केलेले योग्य आहेत का? आणि ते योग्य असतील तर कशा प्रकारे, किंवा योग्य नसतील तर ते कशा प्रकारे योग्य नाही ते आरोप?
जे आरोप करतेत ना त्या लोकांचा त्याचा एकच हेतू आहे, त्याचा एकच उद्देश आहे की हे आरोप करून बाबासाहेबांवर म्हणजे त्यांची कसं मतं, त्यांची कशी मतं वाढतील, म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये जी मतं असतील ती कशी मतं वाढवायची, हा त्यांचा सगळ्यात मोठा हेतू आहे आणि त्यांना ते साध्य करायचं आहे.
चरित्र मूल्यन करेल.
पण ॲक्च्युली हा विषय आपला स्थानिक लेवलचा राजकारणाचा विषय आहे. स्थानिक लेवलला आपला विकास कामं कशी करून घेता येतील आपल्या शहराची, हे बाबासाहेबांच्या डोक्यातला सगळ्यात मोठा विषय आहे आणि हा सगळ्यात मोठा त्यांचा इशू आहे.
मग बाबासाहेबांनी हा निर्णय घेत असताना त्यांनी 2-3 स्टेप केले आणि ते स्टेप त्यांनी योग्य केले का? ते कुठे चुकलेत का बाबासाहेब करत असताना? तुम्हाला काय वाटतं?
मी बाबासाहेबांचा एक कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला असं म्हणजे मी त्याचा कार्यकर्ता म्हणून त्याला सांगणार नाही, पण बाबासाहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, हा भूमिका जी घेतली आहे अतिशय समर्पक.
हा हा तरुण म्हणून सांगितलं पाहिजे तुम्ही. हा
मी पण बरेचशा जे जाणते लोक आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी करणं आता गरजेचं आहे.
हम्म
कारण पहिली गोष्ट आपल्याला हा तालुक्याचा विकास, शहराचा विकास करायचा असेल तर सत्तेसोबत राहणं किती गरजेचं आहे आणि सत्तेसोबत राहणं किती गरजेचं म्हणजे महत्त्वाचा विषय आहे हे साहेबांनी सांगितलं आणि त्यासाठी साहेबांचं काम आहे.
हम्म हम्म म्हणजे आपल्याला जर सांगोला शहराचा विकास पाहिजे असेल आणि प्रभागाचा विकास पाहिजे असेल तर आपण सत्तेसोबत राहणं गरजेचं आहे.
2 मिनिटं बाहेर चालू आहे, 2 मिनिट.
आणि बाबासाहेबांवर जे आरोप केले जातात ते आरोप अत्यंत चुकीचे आहेत. आणि बाबासाहेबांनी जो निर्णय घेतला भाजपसोबत जाण्यासाठी तर तो विकासाचा निर्णय घेतला. तुम्ही काय सांगाल ह्या भागातला, या प्रभागातला का कशा प्रकारे विकास करायचा गरजेचा आहे आणि आता इथं काय कामं पेंडिंग आहेत, तुमचे उमेदवार आहेत का?
नमस्कार. नमस्कार, मी दादा माने, माझी मिसेस पूजा दादासो माने ही प्रभाग क्रमांक 5 ब मधून इथून उभे आहे. ते शेकाप, भाजप, दीपक आबा गट या तिन्ही नगरविकास आघाडीकडून उभे आहे. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे गेले 5 वर्ष ह्या प्रभागामध्ये एकही काम झालेलं नाही. गटार सोडली तर या प्रभागामध्ये काहीच काम झाले नाहीत आणि मागच्या 5 वर्षात काहीच काम झाले नाहीत.
मागच्या 5 वर्षाकाळात?
गटार करणे ते किंवा काय कुठे ठिकाणी कुठे ब्लॉक टाकणे ह्याच्या व्यतिरिक्त किंवा बाकडी टाकणे, बाकडी काय कोण बी टाकते बाकडी, आम्हाला बाकडी मिळाली आम्ही बाकडी बी टाकतो, ह्याच्या व्यतिरिक्त कुठलं काही काम झालेलं नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी जो निर्णय घेतला विकासासोबत जायचा, हा त्यांचा निर्णय एकदम योग्य आहे आणि त्या निर्णयाचा आम्ही त्या निर्णय आम्ही सहमत आहोत आणि येणारी ही नगरपालिका आहे.
पण बाबासाहेबांवर खूप आरोप केले गेले, आज ते विद्यमान आमदार आहेत, पण त्याचे आरोप करताना लोकांनी विचार केला किंवा केला नसेल, असेल नसेल, परंतु तुम्ही म्हणताय की विकासासोबत गेलं पाहिजे आणि या प्रभागात विकास झाला नाही, पुढच्या काळात कशा प्रकारे तुम्ही विकास करणार आहे?
पुढच्या काळात 100% गटार असेल, रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, ह्या आपल्या ज्या जीवनामधल्या ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी ह्या अत्यावश्यक गोष्टी आहेत, ह्या गोष्टींवरती आमचा फोकस असणार आहे आणि या दृष्टीने आम्ही पुढलं पाऊल उचलून प्रभागाचा विकास कसा होईल ह्या दिशेने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अत्यावश्यक सेवा. आता तुम्ही म्हणलं की आम्ही बाबासाहेबांचे मी कार्यकर्ता आहोत, तुमचा पॅनल कशा प्रकारे आहे आणि तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
आमचा पॅनल म्हणजे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुतीआबा बनकर यांचं चिन्ह आहे कमळ.
हम्म, हम्म, हम्म,
आमच्या प्रभाग क्रमांक 5 अ मधून यश नाथा जाधव त्यांचं चिन्ह आहे हेलिकॉप्टर आणि 5 ब मधून पूजा दादासो माने त्यांचं चिन्ह आहे बेबी वॉकर.
हम्म, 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 हम्म.
या लोकांना
पांगुळगाव.
पांगुळगाडा या लोकांना सगळ्यांनी मतदान करून सहकार्य करावं आणि आपल्या प्रभागाचा विकास आणि आपल्या शहराचा सर्वांगीण विकास आपण करणार आहोत.
हम्म,
आणि हे आम्ही सर्व तरुण जे मित्र आहोत, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. प्रभागातले कोणतंही काम असू द्या, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी 100% खंबीरपणे उभे राहू. इथून पुढे काय पण काम असू द्या, कसं पण असू द्या, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
ते म्हणतात की या प्रभागातला आम्ही विकास करणार, विकासासोबत आम्ही तुमच्यासोबत प्रभागातील प्रत्येक नागरिकासोबत आम्ही खंबीरपणे उभे राहू, असे यांनी आपल्यासोबत InpublicNewsशी बोलताना सांगितलं. तर धन्यवाद.
Thank you.